गेल्या काही दिवसांपासून पंढरपूर तालुक्यात पावसाने चांगलेच थैमान घातले आहे. रविवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी उपरी व आसपासच्या परिसरामध्ये तुफान पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांची मोठी दैना उडाली आहे. ऊस, केळी या पिकासह चारा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक ठिकाणी चारा पिके जमीनदोस्त झाल्यामुळे दुभत्या जनावरांच्या वैरणीचा प्रश्न गंभीर बनला आहे. केळीच्या तोडणीला आलेल्या शेतात पाणी झाल्यामुळे केळी उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. सांगोला भागातही मुसळधार पाऊस झाल्यामुळे कासाळ ओढ्याला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून महूद येथील रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला आहे. उपरी येथील स्मशानभूमीमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली असून ओढ्यालगतच्या नागरिकांच्या वस्तीतही पाणी शिरले आहे. सन 2020 ते 21 मध्ये कासाळ ओढ्याला पूर आला होता. त्यानंतर आता बऱ्याच वर्षानंतर कासाळ ओढा हा दुथडी भरून वाहू लागला आहे. उपरी, पळशी, सुपली, बंडी, शेगाव या भागात ढगफुटीप्रमाणे झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे मोठे नुकसान झाले असून नुकसान झालेल्या या पिकांचा पंचनामा करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.
होय राव. तुम्हाला नसते का? उचला बरं व्हिडिओ कॉल जरा.